नमस्कार. चिकूपिकूचा जानेवारी दोन हजार चोवीसचा अंक रेडी आहे, पण त्या संदर्भातली एक महत्त्वाची सूचना तुमच्यापर्यंत पोचवायची. ती म्हणजे अंक आपण दरवेळेला मुंबईच्या पोस्ट ऑफिसमधनं पाठवत असतो आणि तिथून तो सगळीकडे महाराष्ट्रभर, भारतभर पोचतो. पण या वेळेला पोस्टाचे काही नियमावली, त्यांचे काही नॉर्म्स बदललेले आहेत. त्यामुळे आम्हाला पूर्ण जो काही लॉट होता तो सगळा परत पाठवण्यात आलेला आहे. आता आम्हाला पुण्यातनं अंक पाठवायचे आहेत, पण त्यासाठी पुन्हा नवीन पॅकेजिंग, नवीन प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे. त्याचं काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे. त्यामुळे उद्या किंवा उशिरात उशिरा परवापर्यंत अंक पुण्याच्या पोस्ट ऑफिसमधून इतरत्र सगळीकडे भारतभर पोहोचतील, पण त्याला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे खरं तर तुम्हा सगळ्यांना मनापासून सॉरी की अंक पोचायला उशीर होतोय आणि मुलांचे ऑलरेडी मेसेजेस सुरू झालेले आहेत पालकांचे की कधी अंक पोचणार आहे. तर यावेळेला या सगळ्या गोंधळामुळे अंक पोचायला थोडा उशीर होतोय. एक साधारणतः आठ ते नऊ दिवसात अंक तुमच्यापर्यंत पोचेल. तोपर्यंत मुलांना आणि आपल्यालाही थोडी वाट बघावी लागणार आहे. अंकाचं प्रोसेसिंग झालं की ट्रॅकिंग नंबर आमची टीम तुम्हाला पोचवेलच. धन्यवाद.